सध्या सुरू असलेल्या आशिया कप स्पर्धेच्या अंतिम सामन्यापर्यंत आपण येऊन पोहोचलो. आशिया कप स्पर्धेच्या एक्केचाळीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदाच भारत आणि पाकिस्तान आमने सामने असणार आहेत. तर चला जाणून घेऊया भारत आणि पाकिस्तान यांच्याशिवाय एशिया कप बद्दलच्या अंतिम सामन्यांबद्दल. ज्यावेळेस एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली भारताने पहिल्यांदा विजेतेपदाला गवसणी घातली, त्यावेळेस कर्णधार होते लिटिल मास्टर सुनील गावस्कर. आणि यानंतर एकोणीसशे शहाऐंशी सालीच्या स्पर्धेमध्ये भारताने सहभाग घेतला नव्हता. श्रीलंका सरकार आणि एल टी टी ई यांच्या गृहयुद्धामुळे सेफ्टीच्या कारणावरून भारताने या स्पर्धेवर बहिष्कार टाकला आणि याचा फायदा थेट श्रीलंकेला झाला. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पुन्हा भारताने विजेतेपदावर नाव कोरलं आणि त्यावेळेसही कर्णधार होता मराठमोळा दिलीप वेंगसरकर. एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली मोहम्मद अझरुद्दीनच्या नेतृत्वाखाली भारताने पुन्हा एशिया कप जिंकला. एकोणीसशे त्र्याण्णव साली मात्र ही स्पर्धा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील राजकीय तणावामुळे रद्द झाली. एकोणीसशे पंच्याण्णव साली पुन्हा अकरा वर्षाने शारजा येथे ही स्पर्धा भरवण्यात आली आणि त्यावेळेसही श्रीलंकेला मात देत मोहम्मद अझरुद्दीनच्या नेतृत्वाखाली भारताने आशिया चषक उंचावला. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर मात्र भारताचं वर्चस्व या स्पर्धेतलं कमी झालं. एकोणीसशे शहाण्णव साली नव्यानं निर्माण झालेल्या श्रीलंकन संघाने विश्वचषक उंचावला. सनत जयसूर्या, रोमेश कालुवितरणा, रोशन महानामा, अर्जुन रणतुंगा, अरविंद डिसिल्वा, मुथय्या मुरलीधरन असे एकाहून एक नव्या दमाचे फलंदाज खेळाडू श्रीलंकन संघात होते. याचीच परिणिती एकोणीसशे सत्त्याण्णवच्या आशिया चषकातही दिसली. दोन हजार चार साली झालेल्या स्पर्धेमध्ये मर्वन अट्टापट्टूच्या नेतृत्वाखाली श्रीलंकेने आशिया चषक उंचावला. यानंतर दोन हजार आठ साली सुद्धा श्रीलंकेनेच विजेतेपदाला गवसणी घातली. पंधरा वर्षानंतर कॅप्टन कूल महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली भारताने एशिया कप विजेतेपदाचा दुष्काळ मोडीत काढत विजेतेपद पटकावलं. दोन हजार बारा साली जो सचिनचा शेवटचा आशिया चषक होता, या स्पर्धेत पाकिस्तानला यश आलं. दोन हजार चौदाची आशिया कप स्पर्धा पुन्हा एकदा श्रीलंकेने जिंकली. यानंतर दोन हजार सोळा मध्ये ही स्पर्धा पहिल्यांदा टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये भरवण्यात आली आणि सुरू झालं भारत पर्व. दोन हजार सोळा साली पुन्हा महेंद्रसिंग धोनीच्या नेतृत्वाखाली टी ट्वेंटी फॉर्मॅटमध्ये भारताने ही स्पर्धा जिंकली. त्यानंतर होती दोन हजार अठरा. याच्यामध्ये नवीन कर्णधार होता रोहित शर्मा. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा भारताने एशिया चषक उंचावला. दोन हजार वीस मध्ये कोविडमुळे ही स्पर्धाच झाली नाही. त्यानंतर दोन हजार बावीस साली ही स्पर्धा श्रीलंकेने अतिशय राजकीय अस्थिर परिस्थितीमध्ये जिंकली. दोन हजार तेवीस साली पुन्हा भारताने ही स्पर्धा जिंकली. त्या सामन्यामध्ये सगळ्यांनी पाहिला मिया मॅजिक. या सामन्यामध्ये एकवीस धावात सहा बळी घेत श्रीलंकेला अवघ्या पन्नास धावात भारताने गारद केले आणि हा सामना अवघ्या एका तासामध्ये जिंकला. आणि त्यानंतर सतरावी एडिशन म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षीची स्पर्धा आणि यावेळेसही भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये अंतिम सामना आहे. या स्पर्धेसाठी सूर्यकुमार आणि बॉईज तयार आहेत. तुम्ही तयार आहात का? याच आणि अशा अनेक गोष्टींसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा GoshtiGo.